लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
जय भीम कर असं.
एखाद्या समाजाची प्रगती साध्य करायची असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही, हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जाणलं होतं. त्यामुळे त्यांनी समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशी शिकवण दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या शिकवणीमुळेच आज सर्व समाजाची प्रगती होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या मार्फत सर्व समाजाला समान न्याय देण्याचे काम केल्याचे प्रतिपादन कोपरगाव तालुक्याचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे. यावेळी क्रेनच्या साहाय्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास भव्य पुष्पहार अर्पण करण्यात आला आहे. 21 एप्रिल रोजी शहरात होणाऱ्या सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी भीमसैनिक नागरिकांना केले आहे. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व भीमसैनिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. आजच्या दिवशी आपण जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार होते, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणामध्ये फार मोठी ताकद आहे आणि म्हणून शिक्षण आपण सर्वांनी घेऊन आपल्या सर्वांचा उद्धार आपण करू शकतो आणि शिक्षणाच्या माध्यमातून समाजातील इतर लोकांना संघटित करण्याचा आपण त्या ठिकाणी करू शकतो. आणि संघटित झाल्यानंतर निश्चितपणाने जे काही आपल्या अडीअडचणी आहेत त्या आपण सोडवण्यासाठी त्या ठिकाणी संघर्ष करू शकतो. अशी शिकवण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलेली. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण सर्वजण त्या ठिकाणी अभिवादन करतो. खऱ्या अर्थाने सर्वांना न्याय देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून झालेलं आहे आणि आजच्या या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांना मनापासून अभिवादन करतो. धन्यवाद. या जयंतीच्या निमित्ताने 21 एप्रिलला आदर्श शिंदे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्या या मागच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मैदान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो का आपण या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं, एवढं या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. घेऊन आलो आहोत आत्मा मालिक बाल संस्कार शिबिर 2024. कालावधी 21 एप्रिल ते 11 मे. तब्बल 13 दिवसीय ऍक्टिव्हिटीज.